हॅलो मित्रांनो, India versus England Test series दोन हजार पंचवीस काल संपली. जवळपास मागच्या दीड ते दोन महिन्यापासून ही टेस्ट सिरीज सुरू होती. या टेस्ट सिरीजमध्ये पाच टेस्ट मॅचेस होत्या आणि पाचही टेस्ट मॅचेस तितक्याच थ्रिलिंग, तितक्याच एक्साइटिंग झाल्या. अगदी जी लास्ट टेस्ट मॅच होती, पाचवी टेस्ट मॅच, त्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत तो थ्रिल होता. ही जी टेस्ट सिरीज होती ती दोन दोनने लेवल झाली, म्हणजे दोन टेस्ट मॅचेस इंडियाने जिंकल्या, दोन टेस्ट मॅचेस इंग्लंडने जिंकल्या आणि एक टेस्ट मॅच ड्रॉ झाली. या टेस्ट मॅचमध्ये खूप सारे चांगले परफॉर्मन्स आले, खूप सारे रेकॉर्ड्स मोडले गेले. आता कोण होतं या टेस्ट सिरीजमध्ये मॅन ऑफ the series? कोणाला मॅन ऑफ the series मिळालं? कोणी सगळ्यात जास्त रन्स केले? कोणी सगळ्यात जास्त विकेट्स काढल्या? मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यात पहिले तर मॅन ऑफ the series. तर मॅन ऑफ the series हे दोघा जणांना मिळालेलं आहे. एक इंडिया साईडकडून मिळालेला आहे, इंग्लंड साईडकडून एक मिळालेला आहे. इंडियाकडून man of the series captain Shubman गिलकडे गेलेला आहे. शुभमन गिलने जो परफॉर्मन्स या सिरीजमध्ये दिलेला आहे, त्याच्या करिअरचा तो बेस्ट परफॉर्मन्स आहे. या सिरीजमध्ये शुभमन गिलने सातशे चोपन्न रन्स केले, सेवन फिफ्टी फोर रन्स केले, चार सेंचुरी सुद्धा केल्या, एक डबल हंड्रेड सुद्धा केलं. आणि इंग्लंडकडून मॅन ऑफ the series इंग्लंडचा young star Harry Brook, Harry ब्रुकला मिळाला. हॅरी ब्रुकने या सिरीजमध्ये चारशे एक्क्याऐंशी रन्स केले आणि त्याने दोन सेंचुरी सुद्धा केल्या. या सिरीजमध्ये सगळ्यात जास्त रन्स कोणी केले? या सिरीजमध्ये सगळ्यात जास्त रन्स केले ते शुभमन गिलने. शुभमन गिलने या सिरीजमध्ये सातशे चोपन्न रन्स केले, दहा इनिंग्समध्ये सातशे चोपन्न रन्स. त्याच्यानंतर सेकंड नंबरला आहे तो जो रूट, इंग्लंडचा जो रूट. जो रूटने या सिरीजमध्ये पाचशे सदोतीस, फाय थर्टी सेव्हन रन्स केले. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त सेंचुरीज या सिरीजमध्ये कोणी केलं? या सिरीजमध्ये सगळ्यात जास्त सेंचुरीज आहेत त्या शुभमन गिलने केल्या. शुभमन गिलने चार सेंचुरीज केल्या. त्यानंतर आहे जो रूट. जो रूटने या सिरीजमध्ये तीन सेंचुरीज केल्या. त्याच्यानंतर या सिरीजमध्ये सगळ्यात जास्त फिफ्टीज कोणी केल्या? या सिरीजमध्ये सगळ्यात जास्त फिफ्टीज केल्या त्या सर जडेजाने. सर जडेजाने पाच फिफ्टीज केल्या, पाच फिफ्टीज. आणि त्याच्यानंतर रिषभ पंत. रिषभ पंतने तीन फिफ्टीज या सिरीजमध्ये केल्या. आता एकदा बॉलिंग साईडने बघूयात की काय नंबर्स आहेत. या सिरीजमध्ये सगळ्यात जास्त विकेट्स कोणी घेतले? सगळ्यात जास्त विकेट्स घेणारा प्लेअर आहे मियाभाई डी एस पी सिराज, मोहम्मद सिराज. मोहम्मद सिराजने या सिरीजमध्ये तेवीस, ट्वेंटी थ्री विकेट्स घेतल्या. त्याच्यानंतर आहे इंग्लंडचा जॉश टंग. जॉश टंगने एकोणवीस विकेट्स घेतल्या. आता या सिरीजमध्ये एका इनिंग्समध्ये पाच विकेट सर्वात जास्त वेळा कोणी घेतले? त्याच्यामध्ये दोन प्लेयर्स आहेत, जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज. या दोघांनी एका इनिंग्समध्ये पाच विकेट दोन वेळा घेतल्या, दोघांनी दोन वेळा घेतल्या. मग त्याच्यानंतर आकाशदीप आहे, जॉश टंग आहे, गस ॲटकिन्सन आहे, बेन स्टोक्स आहे. या चौघांनी एक एक वेळा पाच विकेट घेतल्या एका इनिंग्समध्ये. तर ही काही इंटरेस्टिंग आकडेवारी होती या सिरीजमधली.